एकसंध शिवसेनेला Eknath Shinde यांनी सुरुंग लावल्यानंतर शिवसेनेची दोन शकलं पडली. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालानंतर शिवसेना Thackeray गट आणि शिवसेना शिंदे गट असे दोन पक्ष महाराष्ट्रात अस्तित्वात आले. मात्र पक्षाचं नाव आणि चिन्ह Eknath Shinde यांना मिळालं. या संदर्भातील वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये अजून सुद्धा प्रलंबित असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाकडून हा वाद संपवण्याचे सूतोवाच मागील महिन्यामध्ये करण्यात आले आणि पंधरा सप्टेंबर नंतर याची तारीख निश्चित होऊन शिवसेना नाव आणि पक्ष तसेच झेंड्याच्या वादावर सर्वोच्च न्यायालयाकडून अंतिम फैसला होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. हा निर्णय कोणाच्या बाजूने जाईल याची चर्चा होत असतानाच वकील Asim Sarode नेमके काय म्हणाले आहेत आणि त्यातून नेमका कोणता निर्णय येणार आहे तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. वकील Asim Sarode यांनी केलेल्या वक्तव्याने राजकीय भुवया उंचवल्या आहेत. Asim Sarode यांनी Eknath Shinde यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द महिनाभरात संपेल असा मोठा दावा केलाय. Asim Sarode यांनी ट्विट करत म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयाचे कायद्याचे हात आता महाराष्ट्रातील Eknath Shinde यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिनाभरात संपवतील. कुणीही कसेही मन मानेल त्या पद्धतीने पक्ष फोडतील, पक्ष पळवतील, ही असंवैधानिकता आणि पक्षचोरी चालणार नाही असे प्रस्थापित होणे कायद्यावर आणि न्यायव्यवस्थेवर प्रेम करणारा म्हणून मला महत्त्वाचे वाटते. असंवैधानिक प्रक्रियेतून सरकार प्रस्थापित करण्यात राज्यपाल पदावरील व्यक्तीने सक्रिय सहभागी घेणे, केंद्रीय निवडणूक आयोगाने कायदाबाह्य वागणे आणि विधानसभा अध्यक्षांनी कधीच तटस्थ न वागता बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यासाठी काम करणे याबाबत सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार ते सुद्धा मला बघायचे आहे. शिवसेना सुनावणी लांबणीवर असतानाच या दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोरच शिवसेना चिन्हाचा आणि पक्षाचा अंतिम फैसला होणार आहे. त्यामुळे सूर्यकांत घटनापीठाचे सदस्य असल्याने शिवसेना सुनावणी लांबणीवर पडली आहे. घटनापीठाची सुनावणी एकोणीस ऑगस्ट पासून ते दहा सप्टेंबर पर्यंत होणार असल्याने शिवसेना प्रकरणावर कोणताही निर्णय घेण्याची शक्यता कमी असून त्यानंतर निर्णय येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे आता शिवसेना चिन्ह आणि नावाच्या वादावर पंधरा सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. कदाचित पंधरा सप्टेंबर नंतर अंतिम तारीख निश्चित होऊन किंवा ऑक्टोबरमध्येच हे प्रकरण खंडपीठासमोर येण्याची सुद्धा येऊ शकेल असं सुद्धा आता बोललं जातंय. खरं तर महाराष्ट्रात शिवसेना म्हटला की तो एकच पक्ष होता, तो म्हणजे balasaheb thackeray यांची शिवसेना. पण Eknath Shinde यांनी बंड पुकारल्यानंतर या शिवसेनेचे दोन पक्षांमध्ये रूपांतर झाला, एक शिवसेना Thackeray गट आणि एक शिवसेना शिंदेचा गट, आणि यामुळे महाराष्ट्रातील राजकारण बदललंय. या सत्तांतरानंतर अनेक राजकीय घडामोडी घडल्या आणि त्याचं वळणच बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर आधी सुरुवातीला जे एकाच ताटात बसून एकत्र जेवत होते ते मात्र आता वेगवेगळे बस बसलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि यावरूनच खरं तर राज्याचं राजकारण तापलंय आणि अनेक घडामोडींना वेग येतोय, एकमेकांवर टीका केली जाते आणि पक्षांतर होताना सुद्धा पाहायला मिळतंय. कोणी Thackeray सेनेतून शिंदे सेनेत जातात तर कोणी शिंदे सेनेतून Thackeray गटात प्रवेश करताना सुद्धा पाहायला मिळतात. राज्याचं राजकारण असं बदलत असताना आता शिवसेना नेमकी कोणाची हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना पक्षाबाबत ज्यावेळी घोषणा केली होती की शिवसेना हा पक्ष आणि चिन्ह हे शिंदे गटाला मिळेल, तेव्हा अनेक समर्थकांनी या निर्णयाचा हे या निर्णयावर आक्षेप घेतला होता की हा निर्णय चुकीचा आहे, कारण शिवसेना ही खरी Thackeray ंचीच आहे. पण असं सगळं चित्र असतानाही आता शिवसेनेचं नाव आणि चिन्ह हे Eknath Shinde यांच्याकडे आहे. पण असं असतानाही आता हे चिन्ह आणि हे नाव ज्यांचंच खरं होतं त्या Thackeray गटाकडे जाईल का हे आता येत्या काही दिवसात कळणार आहे. या सर्व प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटते, नेमकी खरी शिवसेना कोणाची हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.